नमस्कार, आजची रेसिपी तवा kolambifry. त्यासाठी मी इकडे कोळंबी घेऊन ती साफ करून त्याची मधली लाईन काढून ती मीठ आणि लिंबाच्या पाण्यात बुडवून स्वच्छ धुवून साफ करून घेतले आहेत. याप्रमाणे त्याची काळी लाईन काढून घेऊया. साफ केलेली कोळंबी त्यामध्ये एक लिंबू पिळून घालूया. चवीनुसार मीठ, अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट, पाव चमचा मिरीपूड, पाव चमचा हळद, एक चमचा कश्मीरी लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला, दोन मिरच्या आणि थोडी कोथिंबीरची पेस्ट घालूया. एक चमचा तेल घालून ते मिक्स करून बाजूला ठेवून देऊया. दुसरीकडे मिक्सरच्या भांड्यात ब्रेडचे दोन स्लाइस घालून तुकडे करून घालूया. अर्धा चमचा रवा, एक चमचा तांदळाचे पीठ, थोडी हळद, थोडं तिखट, मीठ घालून याची पावडर करून घेऊया. तयार केलेली पावडर एका पेपरवर काढून घेऊया आणि ह्या बाजूला ठेवलेल्या कोळंब्या त्यात त्यामध्ये घोळवून याप्रमाणे घोळवून घेऊया. तवा तापत ठेवून त्यामध्ये पाव कप तेल घालूया. तेल गरम झाले की त्यामध्ये ब्रेड क्रममध्ये घोळवून घेतलेली कोळंबी घालून ती दोन्ही बाजूने खरपूस अशी भाजून याप्रमाणे खरपूस अशी भाजून घेऊया आणि गरमागरम अशी सर्व करूया. Thanks for watching.